श्री स्वामी समर्थ. काही शेतातील पिके तयार झालेली तर काही तयार होत असतात. अशा नैसर्गिक वातावरणात घटस्थापना करून अखंड दिवा लावून फुलांच्या नऊ दिवस नऊ माळा घालून नवरात्रीचे व्रत केले जाते. नवरात्र हे साधारणपणे नऊ दिवसांचे असते, परंतु तिथीचा क्षय झाला तर नवरात्र ही आठ दिवसांची असते आणि जर तिथीमध्ये वाढ झाली तर नवरात्री ही दहा दिवसाची सुद्धा मानली जाते. नवरात्रीच्या दिवसामध्ये दुर्गा देवी ही पृथ्वीवरती येते. पृथ्वीला तिचे माहेर म्हटले जाते. देवीच्या आगमनाचा एक वेगळा उत्साह असतो. त्याचप्रमाणे आश्विन शुद्ध प्रतिपदा ते आश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची भक्ती आणि उपासना केली जाते. शरद ऋतूच्या सुरुवातीला ही नवरात्री येते, म्हणून हिला शारदीय नवरात्र असे सुद्धा म्हणतात. घटस्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनापासून पूजा केली जाते. नऊ दिवस आदिशक्तीची आराधना केली जाते. यामुळे आपल्याला दुर्गा मातेचे विशेष आशीर्वाद सुद्धा प्राप्त होत असतात. प्रत्येक वर्षी देवी जी आहे तर ती वेगवेगळ्या वाहनावरून येत असते. पौराणिक मान्यतेनुसार देवी ही सिंहाची स्वारी करत असली तरीसुद्धा नवरात्रीच्या काळामध्ये ती जेव्हा पृथ्वीवरती येते तर त्यावेळेला तिचे वाहन बदलते. देवी कोणत्या वाहनावरून येणार तर हे नवरात्रीच्या सुरुवातीच्या म्हणजेच पहिल्या दिवसावर ठरते. पहिला दिवस जेव्हा रविवार किंवा सोमवार येतो तर त्यावेळेला देवी जी आहे तर ती हत्तीवरून बसून येते. पहिला दिवस मंगळवार किंवा शनिवार आला तर देवी ही घोड्यावर बसून येते. पहिला दिवस जर बुधवार आला तर त्यावेळेला देवी ही बोटीवर बसून येते आणि पहिला दिवस हा गुरुवार किंवा शुक्रवार आला तर देवी जी आहे तर ती पालखीमध्ये बसून येत असते. आणि यंदा नवरात्री जी आहे तर ती सोमवारी बावीस सप्टेंबरला सुरू होणार आहे आणि या दिवशी सोमवार असल्यामुळे यंदा देवी जी आहे तर ती हत्तीवरून येणार आहे. हत्ती हा ज्ञान, समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे. ज्या वेळेला देवी हत्तीवरून येते तर त्यावेळेला सुख, समृद्धी व ज्ञानामध्ये वाढ होत असते. त्याचप्रमाणे अन्नधान्य, दुधाचे उत्पादन सुद्धा वाढत असते. शेतातील पिके जी आहेत तर ती सुद्धा चांगली येत असतात. देवीचे हत्तीवरून आगमन तर हा अत्यंत शुभ संकेत मानला जातो. पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. घट म्हणजे पृथ्वीचे प्रतीक. घट जो आहे तर तो मातीवरती ठेवून त्या मातीमध्ये पाच, सात किंवा नऊ धान्य पेरली जातात आणि हे धान्य उगवल्यानंतर जे धान्य जास्त उगवते ते पीक पुढील वर्षी जास्त येणार तर अशी सुद्धा मान्यता आहे. नऊ दिवस घटावर नऊ वेगवेगळ्या माळा बांधल्या जातात, नऊ वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात. यंदाची नवरात्र ही नऊ ऐवजी दहा दिवस आहे. बावीस सप्टेंबरला सोमवारी नवरात्रीची सुरुवात होणार आहे आणि दोन ऑक्टोबरला गुरुवारी विजयादशमी असणार आहे. विजयादशमी ही यावेळेला गुरुवारी आलेली आहे. या दिवशी देवीचे प्रस्थान हे मानवी वाहनावरून होणार आहे. म्हणजे मानवी वाहनावरून देवी परतणे तर हे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे देवी जी आहे तर ती हत्तीवरून येणार आहे आणि देवी जी आहे तर ती मानवी वाहनावरून प्रस्थान करणार आहे. त्यामुळे दोन्ही सुद्धा अत्यंत शुभ संकेत आहेत.
पुढील काळामध्ये सुख समृद्धी येणार, तर असा हा संकेत दर्शवतो. तसेच या नऊ दिवसांमध्ये आपल्याला दुर्गा मातेची जास्तीत जास्त आराधना, पूजा, आरती करायची आहे. आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतो. त्याचप्रमाणे नऊ दिवस आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आपल्या कुलदेवीच्या टाकावरती, मूर्तीवरती आपण हे कुंकुमार्चन करू शकतो किंवा आपण अगदी सुपारीला जरी कुंकुमार्चन केले तरीसुद्धा चालते. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये आपण कन्यापूजन म्हणजेच कुमारिका पूजनसुद्धा करू शकतो. आपण एखाद्या सवाष्ण स्त्रीची ओटी भरू शकतो. त्याचप्रमाणे दुर्गा देवीची ओटी भरायची आहे आणि आपली जी कुलदेवी आहे तर तिची ओटी भरायची आहे. कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन आपण ही ओटी भरू शकतो किंवा मूळस्थानी जाणे शक्य नसेल तर घरी जरी आपण ही ओटी भरली तरीसुद्धा चालेल. ओटी आपण साडीने भरू शकतो किंवा साडीने भरणे शक्य नसेल तर अगदी आपण खणा नारळाने जरी ओटी भरली तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे नऊ दिवस व्रत आणि उपवाससुद्धा केले जातात. आपण या नऊ दिवसांमध्ये श्रीसुक्तमचे पठण केले तरीसुद्धा याचे शुभफळ आपल्याला प्राप्त होत असते. नवरात्रीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त सात्विक राहायचं आहे. सात्विक अन्नपदार्थ आपल्याला नवरात्रीमध्ये खायचे आहेत. नवरात्रीमध्ये चुकूनही मांसाहार करायचा नाही किंवा काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीत, चामड्याच्या वस्तू परिधान करायच्या नाहीत. तसेच आपण देवीला लाल रंगाचे फूल हे आवर्जून अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्या जवळपास दुर्गा देवीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी आपण दररोज जाऊन दुर्गा मातेचे दर्शन जे आहे तर ते करू शकतो. तसेच नऊ दिवस वेगवेगळ्या देवीची पूजा केली जाते आणि नवरात्रीच्या नऊ दिवस वेगवेगळ्या देवीचे आपण मंत्र जे आहे तर त्याचंसुद्धा पठण करू शकतो. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. त्याचप्रमाणे देवीचा नऊ दिवस आपल्याला शृंगार करायचा आहे. उपवास आणि व्रत करणाऱ्या व्यक्तीने उपवासाचे काही नियमसुद्धा पाळायचे आहेत, जसं की बेडवरती झोपायचं नाही, जमिनीवरती अंथरूण टाकून झोपायचं आहे. त्याचप्रमाणे उपवास सोडताना तामसिक अन्नपदार्थ अजिबात खायचे नाहीत. ज्या व्यक्ती उपवास करतात, व्रत करतात तर त्यांनी चामड्याच्या वस्तू परिधान करायच्या नाहीत किंवा काळ्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या परिधान करायच्या नाहीत. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्याला कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणालाही अपशब्द बोलायचं नाही. तसेच उपवास सोडताना आपल्याला शांतपणे तो उपवास सोडायचा आहे. उगीच कोणाशीही बोलत किंवा कोणाशीही वाद करत आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा नाही. जेव्हा आपण दिव्यामध्ये तेल घालतो तर त्यावेळेला सुद्धा आपल्याला स्वच्छता पाळायची आहे. हातपाय स्वच्छ धुवूनच आपल्याला दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. नवरात्रीमध्ये लिंबाचा वापर हा स्वयंपाकामध्ये करायचा नाही, कारण नवरात्रीमध्ये लिंबू जे आहे तर ते कापत नाहीत. त्याचप्रमाणे नखे कापणे, केस कापणे हे सुद्धा नवरात्रीमध्ये आपल्याला टाळायचे आहे.